News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
खालापूर पोलीस ठाण्याच्या वतीनं रूट मार्चच्या माध्यमातून नागरिकांना कायदा व सुव्यवस्था राखण्याचं आवाहन. मागील महिनाभरापूर्वी गुरांची कत्तल झाल्यानं तालुक्यात त्याचे पडसाद उमटले होते. त्याच कायदा व सुव्यवस्थेला बाधा येऊ नये या अनुषंगानं सणासुदीच्या काळात कोणतेही अनुसूचित प्रकार व दोन समाजात तेढ निर्माण होऊ नये यासाठी खालापूर पोलीस ठाण्यात आगामी बकरी ईद अनुषंगानं खालापूर तालुका हद्दीतील सर्व गोरक्षक, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद व इतर स हिंदू प- संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांची आठवड्याभरापूर्वी संयुक्त मीटिंग घेण्यात आली होती. तर अधिक जनजागृती व्हावी यासाठी खालापूर पोलीस ठाण्याच्या वतीनं पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली महड हाल गावात रूट मार्च घेण्यात आले. यात अधिकारी, पोलीस कर्मचारी वर्गाने पूर्ण परिसर पिंजून काढत नागरिकांना कायदा व सुव्यवस्थेचं आवाहन करून अबाधित राखण्याचं आवाहन केलं आहे. बकरी ईद सणाच्या दरम्यान कोणतीही गोवंश हत्या, वाहतूक, गोतस्करी करू नये, तसेच कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घ्यावी असं आवाहन या रूट मार्चच्या माध्यमातून पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी केलंय. या रूट मार्चमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष औटी, आर सी पी वडखळ व खालापूर पोलीस ठाणेकडील सहा अधिकारी व पंचेचाळीस अंमलदार हजर होते. खालापूर पोलीस स्टेशन हद्दीत सर्व हालगाव महड या भागात तीन जून रोजी मंगळवारी सायंकाळी साडेचार ते सव्वा सहा वाजेच्या दरम्यान आगामी सण बकरी ईद अनुषंगानं रूट मार्च घेण्यात आला. या रूट मार्चला हाल फाटा जामा मस्जिद, हाल खुर्द गाव, हुसेनिया मस्जिद ग्रामपंचायत, हाल खुर्द अंजरुण फाटा मधला हाल फाटा जामा मस्जिद मधला हाल गाव, हाल फाटा कॅफे सागर हॉटेल मिळतनगर, बौद्धवाडी, हाल बुद्रुक जामा मस्जिद, हाल बुद्रुक फाटा या भागात पोलिसांनी नागरिकांना शांततेचं आवाहन केलं आहे. खालापूर पोलीस ठाणे हद्दीत बकरी ईद सणाच्या अनुषंगानं खालापूर फाटा इथं चेकपोस्ट चालू करण्यात आले असून सदर ठिकाणी एक अधिकारी, तीन अंमलदार, एक वाहतूक अंमलदार अशी नेमणूक करण्यात आलेली असून चेक करण्यात येणाऱ्या वाहनांची नोंद रजिस्टरमध्ये करण्यात येत आहे. तसेच वाहतुकीचं उल्लंघन करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात येते आहे. या ठिकाणी पोलीस अधिकारी व कर्मचारी ठाण मांडून संशयित वाहनांच्या तपासण्या करत आहेत, अशी माहिती खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी दिली आहे.
सात अ, जून दोन हजार पंचवीस रोजी अ, बकरी ईद हा सण आहे आणि हा मुस्लिम बांधव मोठ्या उत्साहात साजरा करतात. अ, यापूर्वी खालापूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अ, हा मध्ये जो कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता, त्या अनुषंगाने आपण अ, आगाऊ शांतता राखण्यासाठी या विभागातील गोरक्षक तसेच मुस्लिम बांधव यांची मीटिंग घेऊन त्यांना शांततेत सण साजरा करण्याबाबत सूचित करण्यात आलेलं होतं. त्या दृष्टीने अधिक सतर्कता म्हणून अ, तिन्ही हा हा नंबर एक, दोन आणि तीन या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक सो, अ, अपर पोलीस अधीक्षक सो व डी वाय एस पी so यांच्या मार्गदर्शनाखाली अ, काल रोजी रूट मार्च घेण्यात आला. यामध्ये आमचे आर सी पी स्ट्रायकिंग तसेच पोलीस ठाण्याकडील अधिकारी आणि मोठा स्टाफ हजर होता. अ, उद्देश हाच आहे की सण हा शांततेत आणि निर्विघ्नपणे पार पाडावा आणि सामाजिक सलोखा राहावा, या दृष्टीने तो एक संदेश देण्याकरता रूट मार्च घेण्यात आलेला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.